2007 नंतर म्हणजे जवळपास 20 वर्षांनी महाराष्ट्र सरकारने आपली नवीन हाऊसिंग पॉलिसी जाहीर केली आहे, माझे घर माझा अधिकार. या पॉलिसीनुसार राज्यात प्रत्येक कुटुंबाला सुरक्षित, सुसज्ज आणि परवडणाऱ्या घरांची सोय केली जाणार आहे. So let's break it down. आज आपण पाहणार आहोत या पॉलिसीचे 8 महत्त्वाचे मुद्दे. Hello and welcome back to Reality Check, powered by nobrokeragedotcom, a registered trademark website जिथे तुम्ही घर खरेदी करू शकता, तेही शून्य ब्रोकरेज फीजमध्ये. पहिला मुद्दा, माझे घर माझा अधिकार म्हणजे आहे तरी काय नेमकं? 2007 नंतर म्हणजे तब्बल 20 वर्षांनी, म्हणजेच थेट 2025 मध्ये महाराष्ट्राने आपली पहिली कॉम्प्रिहेन्सिव्ह हाऊसिंग पॉलिसी जाहीर केली आहे, माझे घर माझा अधिकार. या पॉलिसीचा उद्देश असा आहे की प्रत्येक नागरिकाला एक सुरक्षित आणि परवडणारे तसेच सस्टेनेबल घर मिळावं. Post Covid housing needs, migration patterns आणि वाढती अर्बनायझेशन या सगळ्यांचा विचार करून ही पॉलिसी बनवण्यात आली आहे, ज्याचा टार्गेट आहे 2030 पर्यंत 35 लाख अफोर्डेबल homes. दुसरा मुद्दा, या पॉलिसीमुळे सेल्फ रिडेव्हलपमेंटला मोठा बूस्ट मिळणार आहे. mumbai मेट्रोपॉलिटन रिजन मध्ये सध्या 25,000 पेक्षा जास्त जुन्या बिल्डिंग्स रिडेव्हलपमेंटसाठी एलिजिबल आहेत आणि त्यांची एकूण किंमत 30,000 कोटींपेक्षा पण जास्त आहे. म्हणून सरकारने 2,000 कोटींचं विशेष अनुदान जाहीर केलंय आणि एक डेडिकेटेड रिडेव्हलपमेंट सेल स्थापन केला जात आहे. कोऑपरेटिव्ह सोसायटीज आता स्वतः रिडेव्हलपमेंट प्लॅन करू शकतील, म्हणजे प्लॅनिंग पासून डेव्हलपर फायनल करणं सगळ्यांचा फुल कंट्रोल सोसायटीकडे असणार. No more dependency on greedy builders. तिसऱ्या मुद्द्यात आपण बघणार आहे Government Land Bank of Affordable Housing. Mumbai सारख्या शहरात जमीन कमी तर आहे, सोबत महाग पण आहे. म्हणून सरकारने ठरवलंय की सर्व अवेलेबल अनयुज्ड गव्हर्नमेंट लँड एकत्र करून एक लँड बँक तयार करायचा. हा लँड बँक 2026 पर्यंत तयार होईल. याचा उपयोग म्हाडा किंवा प्रधानमंत्री आवास योजना सारख्या स्कीमसाठी केला जाईल, म्हणजे परवडणारी घरे अधिक लोकांना मिळतील. चौथा मुद्दा, या पॉलिसीमुळे स्टॉल्ड प्रोजेक्टला नवी दिशा मिळणार आहे. स्लम रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट आणि अनेक इनकम्प्लीट बिल्डिंग्स अजून सुद्धा अर्धवट स्थितीत आहेत. क्लस्टर रिडेव्हलपमेंट मॉडेल वापरून संपूर्ण भागाचा पुनर्विकास केला जाईल. एकाच वेळी अनेक बिल्डिंग्सचे काम पण सुरू होईल. या सगळ्यांसोबतच सरकार इन्सेंटिव्ह पण देणार आहे, म्हणजे डेव्हलपर्स आणि सोसायटीला एन्करेजमेंट मिळेल आणि अडकलेले प्रोजेक्ट सगळे पूर्ण होतील. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महाआवास निधी. अफोर्डेबल हाऊसिंगसाठी विशेष फंड म्हणजेच महाआवास निधी, जो 20,000 कोटींचा आहे. हा निधी वापरून स्टॉल प्रोजेक्ट्सना रिफायनान्स केलं जाईल आणि नव्या प्रोजेक्ट्सना कॅपिटल मिळेल. फायनान्शियल बॅकबोन स्ट्रॉंग असल्याने प्रोजेक्ट्स वेळेत कंप्लीट होतील. सहावा मुद्दा, डिजिटल गव्हर्नन्स अँड ट्रान्सपरन्सी. पॉलिसीमध्ये डिजिटल गव्हर्नन्सला प्रोत्साहन देऊन एक centralised AI based housing portal सुरू केला जाणार आहे. इथे प्रोजेक्ट अप्रुव्हल, फंड ट्रॅकिंग आणि बेनिफिशियरी मॅनेजमेंट सगळं ऑनलाईन होणार आहे, म्हणजे full transparency, zero corruption. Live डॅशबोर्डवरती progress track केली जाईल.
ज्याने सिटीजन कंप्लेंट सुद्धा त्वरित रिझॉल्व्ह होतील. मुद्दा number 7, exclusive housing for all. या पॉलिसीमध्ये सर्व लोकांसाठी विशेष प्रोव्हिजन आहेत, म्हणजे student, working women, senior citizens आणि इंडस्ट्रीयल वर्कर्स. मायग्रंट पॉप्युलेशनला टार्गेट करत रेंटल हाऊसिंग मॉडेल सुद्धा लागू करण्यात येणार आहे, स्पेशली इन mumbai, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा, ग्रीन अँड Sustainable डेव्हलपमेंट. सगळ्या नवीन हाऊसिंग प्रोजेक्ट्समध्ये सस्टेनेबल आणि इको फ्रेंडली मटेरियल्स वापरले जाणार आहेत. Rain water harvesting, solar energy system आणि वेस्ट मॅनेजमेंट यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. क्लायमेट रेझिलियंट homes म्हणजे हीट, फ्लड्स, अर्थक्वेक यासारख्या आपत्तींना तोंड देणारी घरे असणार आहेत. आता या पॉलिसीचा real estate सेक्टरला काय फायदा होईल बघूया. Real estate sector expand होईल, म्हणजेच न्यू इन्व्हेस्टर्स आणि मोर जॉब अपॉर्च्युनिटीज. कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टमुळे स्किल्ड आणि अनस्किल्ड कामगारांसाठी मोठ्या प्रमाणावरती रोजगार मिळेल. Interior designers, civil engineers, material suppliers आणि आर्किटेक्ट्स यांना नवीन संधी मिळेल. टियर 2 आणि 3 सिटीज मध्ये सुद्धा real estate वाढेल, त्याप्रमाणे त्यांचा डिमांड सुद्धा वाढेल. रेंटल हाऊसिंग स्कीम्समुळे स्टुडंट आणि मायग्रंट वर्कर्सला सुसज्ज घरांची सोय होणार आहे. या पॉलिसीमध्ये काय काय चॅलेंजेस येणार आहेत बघूया. प्रोजेक्ट डिलेज ही एक मोठी अडचण असणार आहे. टाइम बाउंड अप्रुव्हल्स अत्यावश्यक आहेत. गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्समध्ये जर कोऑर्डिनेशन नसेल तर या पॉलिसीची अंमलबजावणी कठीण होईल. Legal disputes, land acquisition conflicts हे वेळेत सोडवणं गरजेचं आहे. रेड टेप आणि ब्युरोक्रेसी कमी करण्यासाठी सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टम हवाय. क्वालिटी कंट्रोल, लो कॉस्ट म्हणजे लो क्वालिटी नको. स्ट्रिक्ट नॉर्म्स लागू करावे लागतील. स्किल्ड मॅन पॉवर कमी आहे, त्यासाठी ट्रेनिंग प्रोग्राम पण चालवावे लागतील. प्रायव्हेट डेव्हलपर्सना टाइमली फंड डिस्बर्समेंट हवा, म्हणजे महाआवास निधी इफेक्टिव्हली वापरणं गरजेचं आहे. महाराष्ट्राची ही नवीन हाऊसिंग पॉलिसी म्हणजे फक्त घर नाही, तर सस्टेनेबल, एक्सक्लुझिव्ह आणि डिजिटली गव्हर्न फ्युचरची तयारी आहे. माझे घर माझा अधिकार म्हणजे फक्त एक पॉलिसी नाही, ती एक कमिटमेंट आहे प्रत्येक नागरिकाला डिग्निटी आणि सिक्युरिटी देण्याची. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसे तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.